लगीन करायला पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे.
ओबीसला आलेला रोग, रोग मी काय करू? ओबीसला आलेला रोग, रोग मी काय करू? लीला लीला ला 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 ला. लीला ला लीला ला ला लीला ला लीला ला ला लीला ला लीला लीला ला. काला असो, कसा पण दिसायला गाण्याला असो, त्याच्याजवळ पैसा असो, मला रेतीवाला पाहिजे, नवरा रेतीवाला पाहिजे, त्याला खाना पिना चालेल पण नवरा रेतीवाला पाहिजे.
हो नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलं ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, देवा जाणूनी गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
माझा तुझ्यात जडला, श्वास श्वासात ऋतून पडला, साथ देतोय सात जन्मी, सोडू नकोस मला. मेसेज तुला इन्स्टा करीन, व्हॉट्सअपवर तुला DM करीन, तुझ्या नावानी राडा करीन मित्रांसमोर मुला. अरे दूर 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 लांब जाऊ नको, मेसेजची वाट पाहू नको, 12 नंतर पिंग करतो तुला, व्हिडिओ कॉल करत राहू नको. तुझी माझी जोडी जमली, चल शेतात जाऊ राणी, आणि श्वासात श्वास भिडला, गाऊया गावरान गाणी. अग कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली, अग कोंबडी पळाली बर उडाली फडफड वयाला लागली, अग कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली, अग कोंबडी पळाली बर उडाली फडफड वयाला लागली.
मगनी प्लुगा बघत दीवाना पदाने प्लुगा पोरीसाठी पिसाळा. अरे किती पण स्क्रीनवर बोलू अरे त्याला, 8 वाजता मिस कॉल त्याला ग गेला, आला अरे कॉल आला 11 पर्यंत लेबरू मजा मारायला, चॅट करायला पोरी लागतात त्याला. अरे किती पण स्क्रीनवर फोनवर त्याला 8 वाजता मिस कॉल त्याला ग गेला. आला आला व्हिडिओ कॉल आला. माझा नेपलू ग बायकांचा दिवाना, माझा नेपलू ग पोरींसाठी पिसाळा. 11 पर्यंत नेपलू मजा मारायला, चॅट करायला, पोरी लागतात त्याला.
ये ये डोल डोलतई वाऱ्यावर बाई माझी, डोल डोलतई वाऱ्यावर. ओ खंडोबाराया पडते मी पाया, डोला लोटीला आले मी न. ये डोली डोलते वाऱ्यावर बाई माझी, डोल डोलते वाऱ्या. ए सण आयलय गो आयलय गो नारली पुनवेचा, मनी आनंद आवना नारली पुनवेचा. अरे बेगीन बेगीन सारे गोलारी जाऊ नाही जाऊन वेला, आणायची जाकी जाकीने नाचून कर करी सारे बिनवेला. ए डिंग डांगडी दादा डी दादा डी घेऊन माशाच्या टोली आम्ही आहो जातीचे कोली. हरिओम नमस्ते ओम अथु आहा हरि ओम स्वामी स्वामी.
मेरी दीदी बोलती नहीं थी, तो अब क्या हुआ बेटा? बोलने लगी. <laughs> मेरा यसू यसू, मेरा यसू यसू रे, मेरा यसू यसू रे बाबुआ, ये मेरा यसू यसू. आईच्या गावात गाईज जसं व्हिडिओ व्हिडिओ निकलते.
रडू नको बेवड्या, तुला 90 पाहिजे तो, रडू नको बेवड्या, तुला 90 पाहिजे तो, 90 पाहिजे तो, थोडा चकना मी देतो या. टाकदिन नदिन दिन टाकदिन.
रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते. आता ही तुम्हाला पाटापुढे ताटापुढे तेव्हा पुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे आडबस्ता रांगोळी. पाटापुढे ताटापुढे तेव्हा पुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे आडबस्ता रांगोळी. जिथे भी मुझसे डर जाएंगे, मेरा राइम स्कीम देख के भाग जाएंगे. जिथे भी मुझसे डर जाएंगे, मेरा राइम स्कीम देख के भाग जाएंगे.
सांग मी तुझा कितवा मितवा, खोट बोलून बिट्रे करू का? ओ ये फसवलं गंडिवलं लुटिलं, ओ ये खच्ची केली धावून गेली प्रॉपर्टी घेऊन. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्याच्या बंधात धुंद मोहरते.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्याच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते. सावरते बावरते घडते अन घडते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे, घूज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
अरे रडू नको कुत्र्या, तुला डबा मी आणितो. रडू नको कुत्र्या, तुला डबा मी आणितो. डबा मी आणितो, डब्यामध्ये पोळी भाजी करीतो. डबा मी ओ वा. चला रे चला संडासला जाऊया, एकमेना पाहून शेतात हागूया. आण रे आण ते टमरेलच पाणी रम्या मला, जोरात हागाला आली रे रम्या मला, जोरात हागाला आली ग.